नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा 15वा भाग ऐकणारच आहोत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण सुरुवात करू. पुष्पाने म्हटले, सुधा ना तू? होय, नक्की तीच तू. मला वाटलंच की तू आहेस. केव्हाची इथं उभी राहून तुला पाठमोरी पाहते आहे. म्हटलं तुझ्याशिवाय इतकी कमनीय आकृती. बोलता बोलता सुधाच्या चेहऱ्याकडे तिची नजर गेली आणि पुढचे शब्द तिच्या जिभेतच जिरले. मघापासून ती सुधाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे आणि मिटल्या नेत्री प्रार्थनेस ध्यानस्थ झालेल्या तिच्या पाण्यातल्या प्रतिबिंबित सुंदर मुखाकडे निश्चल नजरेने पाहत होती. ही चंद्रमुखी तरुणी आपली शालेय मैत्रीण सुधाच आहे याची ती खात्री करून घेत होती. पण आता सुधाचा चेहरा नजरेला पडताच अनपेक्षित धक्क्याने ती एकदम अवाक बनली. थोड्या वेळाने सुधानेच म्हटले, पुष्पाताई, तू इकडे कुठे? तिच्या चेहऱ्यावरची नजर न काढता पुष्पाने म्हटले, हाच प्रश्न मी तुला विचारणार होते, पण आता नाही विचारत. सुधा, मला कल्पना सुद्धा नव्हती की या ठिकाणी तू अशा विचित्र परिस्थितीत मला भेटशील. विषय टाळण्यासाठी सुधाने हसून म्हटले, गंगा किनारी आपल्या भेटीचा योग होता, पण तू इथं केव्हा आलीस? यात्रा करायला निघालीस की काय? पुष्पाने हसून म्हटले, यात्रा? अगं गावातल्या जत्रेलाही कधी न जाणारी मी इतक्या दूर यात्रेला येते होय? मग हे हरिद्वार कसं गाठलंस? अगं आमच्या नाट्यसंस्थेला दिल्लीच्या महाराष्ट्र मंडळाने खास आमंत्रण दिलं होतं नाट्यप्रयोग करण्यासाठी. आमच्याबरोबर काही भाविक स्त्री मंडळ आहे ना, यात्रेच्या उद्देशाने मुद्दाम आमच्याबरोबर दिल्लीला आलंय. असं असं. तेवढ्यात पलीकडच्या घाटावरून गर्दीतून पुष्पाबाई पुष्पाबाई अशा हाका ऐकू आल्या. पुष्पाने त्या दिशेकडे वळून सुधाला म्हटले, आमच्या सासूबाई तिकडे घाई करताहेत. त्यांचा एकदा हाकांचा सपाटा सुरू झाला की ऐकायच्या नाहीत त्या. मग तू लवकर जावंस हेच बरं. आम्ही 2 दिवस आहोत इथं. तू कुठं राहतेस सांग, मी उद्या तुझ्याकडे येऊन जाईन. सुधाने राम मंदिराचा पत्ता सांगितला. तेवढ्यात पुष्पाने घाईघाईने म्हटले, नाहीतर तू असं कर ना, तूच ये माझ्याकडे. तू आता हरिद्वार निवासिनी असल्यामुळे माझं उतरण्याचं ठिकाण तुला लवकर सापडेल. आपला ठाव ठिकाणा सांगून पुष्पा निघून गेली आणि शालेय जीवनातल्या जुन्या आठवणी घोळवीत सुधा घरच्या मार्गाला लागली.
आपण इंग्लिश दुसरीत होतो त्याच वर्षी ही पुष्पमाला आपल्या शाळेत आली. 3 वर्षे आपल्या पुढे होती. बदली होऊन आलेल्या एका सब जज्जाची ही मुलगी. आपल्या गावाच्या मानाने अति आधुनिक, घरची सुस्थिती, त्यामुळे हर तऱ्हेचे नित्य नवे कपडे घालून ती शाळेत येई. सरकारी अधिकाऱ्याची मुलगी म्हणून हेडमास्तरांपासून तो घंटा वाजविणारा महादू शिपायापर्यंत सगळे तिची मर्जी सांभाळत. पण त्या प्रतिष्ठेची तिला विशेष पर्वा नसे. जणू तो आपला स्वाभाविक हक्क आहे अशा भावनेने ती वागे. अभ्यासात तशी हुशार होती. बोलणं धिटाईचं, काहीसं मर्यादातिक्रमण करणारं, वागणं अगदी निसंकोच. हिची आपली तशी मैत्री नव्हती, कारण कुणाची मैत्री फार काळ टिकवून धरणे हिच्या स्वभावातच नव्हते. तरी दुसऱ्याच्या हुशारीचं कौतुक आणि सौंदर्याची स्तुती करण्याचा उदारपणा मात्र हिच्यात भरपूर होता. आपल्या सौंदर्यावर ही मोठी खुश असे. त्यामुळेच ही वरच्या वर्गात असूनही आपली थोडीशी मैत्री जमली होती आणि हिनेच ती जमवली होती. पुढे हिच्या वडिलांची बदली झाली, तिथेच आपली ओळख संपली, मैत्री खुंटली. 3-4 वर्षापूर्वी हिचं लग्न झाल्याचं आपणाला कळलं. हिचा नवरा इंदूरला की बडोद्याला कुठेचा इंजिनियर आहे एवढंच आपणाला कळलं होतं. नाटकात कामे करणाऱ्या सुनेबरोबर गावोगावी फिरणाऱ्या हौशी सासूवरून पुष्पाच्या सुखी संसाराची तिला आज चांगली कल्पना आली. पण त्याचबरोबर स्वतःच्या दुर्भाग्याची वेदनाही जाणवली. दुसऱ्या दिवशी सकाळी नित्य कामे उरकून सुधा पुष्पाकडे गेली तेव्हा पुष्पा तयार होऊन दारातच उभी होती. सुधाने विचारले, कुठं बाहेर निघालीस का? छे छे, बाहेरून आत्ता आले. माझ्याबरोबरचं स्त्री मंडळ गेलंय ऋषिकेशला. त्यांना गाडीत बसवून मग गावाचं निरीक्षण करीत फिरत फिरत आले. आमच्याबरोबरची पुरुष मंडळी देहराडूनला गेल्यामुळे या भक्त मंडळीबरोबर मला इथं यावं लागलं. तुझ्या राम मंदिराचा शोध काढीत तुझ्याकडे यावं की काय याचा विचार करीत उभी होते. तिच्या मागोमाग सुधा आत गेली. यजमान पंड्याने या शहरी प्रवासी मंडळींची व्यवस्था फारच उत्कृष्ट रीतीने ठेवलेली दिसत होती. पुष्पाजवळ कॉटवर बसत तिने म्हटले, तू नाही गेलीस ऋषिकेशला? काय बघायचं आहे तिथं जाऊन? जे इथं आहे तेच तिथं. तिच्या मुखाविर्भावाकडे पाहत सुधाने म्हटले, हरिद्वार तुला आवडलेलं दिसत नाही. नाही आवडलं खरं. इथली अवास्तव स्तुती ऐकत होते त्या मानाने काहीच नाही इथं. इथल्या सृष्टी सौंदर्याबद्दल माझं तसं दुमत नाही, पण माझी कल्पना होती की या गंगा किनारी जिकडे तिकडे सुंदर उपवने असतील, शुकसारिकादी पक्ष्यांचा कलरव चाललेला असेल, हरिण पाडसे बागडत असतील, सुंदर ऋषिकन्यांचे आपल्या सखीबरोबर सुखसंवाद चालले असतील. अन बोलता बोलता पुष्पा जोर जोरात हसू लागली. मग थोड्या वेळाने तिने म्हटले, पण प्रत्यक्ष पाहते तो अगदी वृक्ष वातावरण. जिकडे तिकडे गवताच्या झोपड्या, धर्मशाळा, पेटलेल्या धुनी अन राख फासलेले तुंदिल जणू उघड बंब संन्यासी. शी शी, डोळे मिटून घ्यावेसे वाटतात. अंग शहारून तिने खरोखरच डोळे मिटले. तिचा तो अंगविक्षेप सुधाला मोठा चमत्कारिक वाटला. तिने म्हटले, संन्याशांबद्दल तुला घृणा दिसते पुष्पाताई, पण संसार सोडून संन्यासी होणं सोपं नाही. पुष्पा मोठ्यांदा हसली. तिच्या हास्यात उपहास भरला होता. तिने म्हटले, सोपं नाही सुधा, संन्यासी होण्या इतकी दुसरी सोपी गोष्ट नाही. संन्यासी होणं ही जीवनातली मोठी पळवाट आहे. स्वेच्छेने सर्व सुखांवर लाथ मारून बसलेले खरे साधू या मेळाव्यात हाताच्या बोटांइतके सुद्धा सापडणार नाहीत. अगं, साधूंच्या दोन जाती आहेत. जीवनातले सारे उपभोग अमर्याद भोगून झाले, शेवटी काही शिल्लक उरलं नाही म्हणजे मग काहींना भक्ती मार्गावर पद्मासन घालून बसण्याची लहर येते. असे हे लोक शेवटी सर्व संग परित्यागाची बिरुदे लावून संन्यासी बनतात. पुष्पाताई, संन्यासी जीवनाला सुरुवात कशीही झाली तरी शेवटी निर्मोह निर्विकार जीवन. निर्विकार अन निर्मोह कोण हे साधू? पुष्पा मोठ्यांदा हसली. उपहास दर्शविण्याची तिची ही विशिष्ट लकब होती. अंगाला राख फासली म्हणजे काही विकारांचं भस्म होत नाही. विकार, वासना या शरीराच्या नैसर्गिक गोष्टींना शत्रू मानणे हाच मुळी मूर्खपणा आहे. कारण बोलता बोलता ती एकदम थांबली आणि समोर रस्त्याकडे बोट दाखवून तिने म्हटले, ते बघ, लवकर बघ, ते समोरून साधू महाराज येत आहेत, ते बघ एकदा. सुधाने मागे वळून रस्त्यावर नजर टाकली. भगवा नेहरू शर्ट आणि भगव्या रंगाचं धोतर मद्रासी पद्धतीने गुंडाळलेला सुमारे 28-29 वर्षांचा एक तरुण संन्याशी चार मुलांना घाटाकडे घेऊन चालला होता. सर्वात मोठा मुलगा 5 वर्षांचा, दुसरा 3 वर्षांचा आणि सुमारे 2-2 वर्षांच्या 2 जुळ्या मुली. पुष्पाने हसून म्हटले, पाहिलंस सुधा, संन्याशाच्या निर्विकार जीवनाचं, त्याच्या निर्मोहाचं हे चित्र पाहिलंस? त्याच्या विकार विजयाचं हे प्रात्यक्षिक बघितलंस? तिचा उपहासपूर्ण स्वर सुधाच्या कानांना मोठा कटू वाटला. तिने विचारले, कोण ग हा संन्यासी? मला तरी काय माहीत ग, पण थांब हं, या ऋषीमुनींच्या भूमीत आले आहे तेव्हा योग सामर्थ्याचा काही साक्षात्कार मला होतोय का पाहते हं. असे म्हणून पुष्पाने डोळे मिटले. नाक उजव्या बोटांच्या चिमटीत धरून तिनं दीर्घ श्वास घेतला. अभिनय तर उत्कृष्ट साधला होता, पण त्या स्थितीत तिने गंभीरपणे म्हटले, होय, हा साधू कोण आहे ते कळलं. आपल्या रुबाबदार देहाने भगव्या वस्त्रांनाही अनुपम शोभा आणणाऱ्या या अत्यंत देखण्या आणि तेजःपुंज बुवाजींनी संसारात सपशेल हापटी खाल्लेली आहे.
विकारवशतेच्या दुष्ट प्रभावामुळे अन संयम व संतती नियमन साधने या दोहोंच्या अभावामुळे बुवाजींना मुले होत गेली. वर्षाला पाळणा हलवताना बुवाजींची बायको मेटाकुटीला आली अन जुळ्या मुलींना जन्म देताना अकाली स्वर्गवासी झाली. मग बुवाजींना एकदम वैराग्य आठवलं. फार मोठी उपरती झाली. बुवाजींनी तरुण वयात सवत्स संन्यास घेतला. दक्षिणेचे बुवा उत्तरेला आले आणि मग. मध्येच थांबून तिने डोळे उघडले आणि मान झटकून म्हटले, छे छे, हुश, जीव गुदमरला माझा. पुरे झालं बाई हे बुवाजी पुराण. सुधालाही ते पुराण अप्रिय वाटत होते. तिने विषय बदलला. शाळेच्या जुन्या आठवणी निघाल्या. इथे इतक्या दूर एक प्रकारच्या अज्ञातवासात राहणाऱ्या एकेकाळच्या आपल्या सुंदर शालेय मैत्रिणीच्या वाट्याला कोडामुळे कुठचे दुःख आले असावे याची पुष्पाला अंधुक कल्पना आली होती. म्हणूनच सुधा टाळीत असलेल्या गोष्टी मुद्दाम खोदून विचारण्याचा कठोरपणा तिने केला नाही. बराच वेळ झाला तशी सुधा जाण्यासाठी उठली. दाराकडे वळत तिने म्हटले, केव्हा जाणार तुम्ही परत दिल्लीला? परवा. परवा गेलाच पाहिजे, कारण नाटक जाहीर झालंय ना. सुधा काही बोलली नाही. तिचा निरोप घेऊन ती निघाली. पुष्पा तिला पोहोचवायला दारापर्यंत आली. सुधा दाराबाहेर पडली तेवढ्यात तिला एकदम कसलीशी आठवण होऊन तिने म्हटले, पुष्पाताई, रात्री तुझी मंडळी येईपर्यंत तू एकटीच आहेस ना? हो ना. मग तुझ्या जेवणाची काय व्यवस्था? पुष्पाने मागील दाराकडे नजर टाकून म्हटले, पंड्या महाशयांच्या श्रीमतीजींकडे ती व्यवस्था आहे, पण आपण बोलावणार असाल तर आपल्या आतिथ्याचा मी आदरपूर्वक अगदी स्वीकार करेन. आपल्या सहवासाचा अधिक लाभ मिळेल. तिच्या साभिनय बोलण्याचे सुधाला हसू लोटले. तिने म्हटले, मग चल की, आपल्या मैयाचं आदरातिथ्य तू पाहाच एकदा. पण हे बघ पुष्पाताई, ऋषीमुनींबद्दल तिच्या देखत मगांसारखं काही बोलू नकोस हं. का ग? बोलले तर मैयाजी काय मला गंगेत बुचकळून काढतील? नाही पुष्पाताई, ती तुला काहीच बोलणार नाही. स्वतः जाऊन गंगेत बुडी मारून येईल. पुष्पाला घेऊन सुधा घरी आली. समवयस्क व्यक्तीच्या सहवासाची जादू मोठी विलक्षण असते. पुष्पाच्या सहवासात तिचे मन प्रसन्न झाले. सतत एकलेपणामुळे तिच्या मनावर दाटलेले उदासीन गांभीर्य ओसरून गेले. राम मंदिराचा परिसर आणि बगीचा पाहून आल्यावर खुश होऊन पुष्पाने म्हटले, सुधा, या आश्रमात तू अगदी पुराणातल्या त्या शापदग्ध अहिल्येसारखी वाटतेस. सुधा हसली. तिने म्हटले, पुष्पाताई, पण अहिल्येचा रामाने उद्धार केला होता, ती आशा काही मला नाही.
पुष्पाने हसून चेष्टेने म्हटले, का बरं? तुझाही उद्धार करणारा कुणी महाभाग या आश्रमात येईल. पण लगेच गंभीर होऊन तिने म्हटले, सुधा, स्वतःचा उद्धार स्वतःच करावा लागतो. अन उद्धार तरी कसला? पाप पुण्य, नीती अनिती या गोष्टीच मोठ्या हास्यास्पद आहेत. पापाची खोटी कल्पना उराशी बाळगून आम्ही उद्धाराची अपेक्षा करतो. स्वतःच्या स्वार्थासाठी पुरुषांनी ही नीतीची काटेरी कुंपणे स्त्रीभोवती उभी केली आहेत. ज्या गोष्टीमुळे स्त्री पतित ठरते तीच गोष्ट पुरुषांच्या नीतीला मात्र यत्किंचितही धक्का लावित नाही. पुरुषांची गोष्ट वेगळी आहे पुष्पाताई. मुळीच नाही. ही गोष्ट वेगळी कशी? कुणी वेगळी केली? स्त्रीच्या हीनगंडामुळे हा वेगळेपणा आला. अहिल्येचा, दुसऱ्याच्या पत्नीचा उद्धार करायला निघालेल्या या रामाने प्रत्यक्ष स्वतःच्या पत्नीला पतित ठरवून ती रामायणावर घसरलेली पाहून सुद्धा एकदम घाबरली. स्वयंपाकात गुंतलेल्या मैयाच्या कानी तिचे वक्तृत्व जाईल या भीतीने ती झटकन उठली आणि पुष्पाला हाती धरून उठवीत म्हणाली, पुष्पाताई, हत्तीचं सत्य स्वरूप मिटल्या नेत्री केवळ हाताने चाचपडून कळत नाही. जाऊ दे, चल ना, बागेत जाऊया, थोड्या कळ्या तोडून आणू. तुझ्यासाठी मी छानशी वेणी बनवते. पुष्पा समजली. स्वयंपाकघराकडे नजर टाकून तिने आपल्या दोन्ही गालावर चापट्या मारीत जीभ बाहेर काढली आणि ती हसत उठली. स्वयंपाकघराच्या दाराशी जाऊन तिने म्हटले, मैया, माझी तुम्हाला एक विनंती आहे. काय बेटा? तुम्ही परवानगी दिली तर तुमच्या या कमलाला मी दिल्ली दाखवायला घेऊन जाणार आहे. जरूर घेऊन जा बेटा. मग मैयाजी, आम्ही दोघी संध्याकाळच्या गाडीनं चाललो हा. आश्चर्याने अवाक बनलेल्या सुधाला हाती धरून बाहेर नेत तिने उल्हसित होऊन म्हटले, चल आता, हवी तितके फुले काढू आणि एक नाही दोन वेण्या कर, एक तुला एक मला. पुष्पाताई, हा असा एकाएकी बेत? माझे सगळेच बेत नेहमी एकाएकी असतात. माझा स्वभावच तसा आहे तो. तू दिल्ली अद्याप पाहिली नाहीस ना? नाही, पण इतर पुष्कळ गावं मी अद्याप पाहिली नाहीत. इतर गावांचं जाऊ दे, पण सध्या दिल्ली पहा. आत्ताच नको, मी इथंच आहे जवळ, पाहीन पुढे केव्हा तरी. ते काही चालायचं नाही हं. योगायोगाने तुझी माझी भेट झाली. सुधा, अशा अवस्थेतलं तुझं इथलं एकलकोंड जीवन बघून माझं अंतःकरण कसं तुटून येतं. चल ना गडे, तेवढेच 4 दिवस तुझे आनंदात जातील. सुधाने हसून म्हटले, मी इथं दुःखात आहे ही तुझी कल्पनाच खोटी आहे पुष्पाताई. असू दे, माझं नाटक आहे परवा, ते तू पाहायलाच हवंस. अभिनय सम्राज्ञी पुष्पाराणी हिचं काम तू बघणार नाहीस म्हणजे काय? हा अपमान आहे त्या पुष्पाराणीचा. बरं, आज जायचंय हं.
पण तुझ्या सासूबाई ऋषिकेशला गेल्या आहेत ना? पुष्पाने हसून म्हटले. हो मग. अगं त्या काही सुनेचं बोट धरून फिरत नाहीत. येतील मागाहून. पंड्याजींच्या श्रीमतीजींकडे निरोप ठेवीन मी पुढे गेले म्हणून. संध्याकाळी पुष्पाबरोबर सुधा दिल्लीकडे जाणाऱ्या गाडीत पहिल्या वर्गाच्या डब्यात चढली. डबा जवळजवळ मोकळाच होता. खिडकीजवळ बसून दोघी गप्पात गुंतल्या. बोलता बोलता सुधाने म्हटले, पुष्पाताई, तुझी सासू मोठी हौशी दिसते. माझी सासू? कुठची ग माझी सासू? सुधाने हसून म्हटले, सुनेचं बोट धरून ती सासू फिरत होती तेच ठीक होतं. बोट सुटल्याबरोबर सासूला विसरलीस ना? पुष्पा खदखदून हसली. असं असं, ऋषिकेशला गेलेली सासू म्हणतेस होय? अगं ती माझी सासू नव्हे. मग? आमच्या नाट्यसंस्थेची सासू, म्हणजे नाट्यसंस्थेच्या मॅनेजरची आई. तुझ्या सासरी कोण कोण आहेत? पुष्पाच्या कपाळी आठ्या पडल्या. कोण जाणे, ज्या घरी मी पाऊल ठेवीत नाही तिथल्या माणसांचा हिशेब मी कशाला ठेवू? तिच्या स्वरात तिरस्कार होता. पाऊल ठेवीत नाहीस म्हणजे? मी नाही समजले तुझ्या बोलण्याचा अर्थ. अर्थ अगदी सरळ आहे. तुझ्या नवऱ्याने तुला टाकली आणि माझ्या नवऱ्याला मी सोडलं. सुधा स्तंभित होऊन तिच्याकडे पाहतच राहिली. तिचे सर्वांग शहारले. स्त्रीच्या अंगी एवढी निर्लज्ज धृष्टता असू शकते याची तिला कल्पना नव्हती. खिडकी बाहेर बघत ती तशीच मूकपणे बसून राहिली. क्षणभराने तिने म्हटले, पुष्पाताई, तसंच काही कारण घडलं असेल, नाहीतर स्त्री काही आपण होऊन सुखासुखी सहसा संसार सोडणार नाही. एवढं तरी मानतेस तू? प्रतिवाद करण्याच्या भरीला न पडता तिने म्हटले, पुष्पाताई, तुला घर चांगलं मिळालं असं ऐकलं होतं. तुझा नवरा इंजिनियर आहे. नुसता इंजिनियर नव्हे, double engineer, BE Elec and Mech. बडोद्यातलं जुनं नामांकित घराणं, वडिलार्जित इस्टेट भरपूर. पण जावयाच्या रूपाकडे बाबांनी थोडं दुर्लक्ष केलं होतं. लग्न चुटकीसरशी जमलं, मोठ्या थाटात झालं. पण लग्नात जे समजून आलं नाही ते सासरी गेल्यावर उमजलं. सुधाने कातर स्वरात विचारले, काय उमजलं? दुसरं काय, घरातली सगळी माणसे जुनाट विचारांची आहेत. खुद्द इंजिनियर तर चांगलाच बुरसटलेल्या विचारांचा आहे. नुसत्या जुन्या विचारांचा नव्हे तर आई वडिलांच्या ओंजळीने पाणी पिणारा. तू पाहिलं होतंसच आमचं घर किती सुधारलेलं आहे. आधुनिक वेस्टर्न पद्धतीच्या आचार विचारात मी वाढलेली. आमच्या दोघांच्या विचारांचा मेळ जमेना. मग आमचे हरघडी खटके उडू लागले. स्त्री म्हणजे पुरुषांच्या मर्जीप्रमाणे वागणारी आणि भलत्या बंधनांनी जखडून बसणारी गुलाम नव्हे. पुष्पाताई, संसारात स्त्रीला आपल्या आवडीनिवडीला थोडी मुरड घालावी लागते.
मुरड घालणं म्हणजे स्वतःच्या इच्छा मारून टाकणं असंच ना? पण स्वतःच्या इच्छा मारून पतिभक्तीचं ढोंग करीत सती म्हणून मिरवण्याचा दुर्बलपणा पत्करणे मला मान्य नाही. जिथं मतैक्य नाही, मने मिळालेली नाही, तिथे प्रेम कसलं? आणि जिथं प्रेम नाही तिथं राहण्यात तरी काय अर्थ? माझ्या कलागुणांना तिथे वाव मिळेना. सतत सौंदर्याचा शोध घेत फिरणारी माझी वृत्ती तिथे रमेना. पुष्पाताई, निष्ठा मानत नाहीस का तू? निष्ठा, पाप, पुण्य, नीती ज्या गोष्टीने स्त्रीचा कोंडमारा होतो ती कुठचीच गोष्ट मानायला मी तयार नाही. निष्ठेच्या नावाखाली स्वतःच्या भावना चुरगाळून प्रेमशून्य जीवन जगणे हेच मुळी पाप आहे. म्हणून तू माहेरी निघून आलीस? हो, मी BA झालेच होते. मुंबईला नोकरी धरली आणि स्वतंत्र स्वेच्छेचं जीवन जगू लागले. सुधाने तिची हकीकत निमूटपणे ऐकून घेतली. त्यावर वाद प्रतिवाद करावा असे तिला वाटले नाही. उलट तो विषय तिने मुद्दाम टाळला. त्यानंतर मग रात्री पुष्पा निवांतपणे झोपली तरी ती बराच वेळ खिडकीशी तशीच बसून राहिली होती. हा भाग इथेच संपला. मी वाचलेला महाश्वेता या कादंबरीचा 15वा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भेटू महाश्वेता या कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.